श्री स्वामी समर्थ. तुम्ही बऱ्याच प्रकारच्या चटण्या खाल्ल्या असाल, जसं की तिलाची चटणी, जवसाची चटणी किंवा मग शेंगदाणा चटणी, अशा बऱ्याच प्रकारच्या चटण्या असतात. पण तुम्ही कधी कढीपत्त्याची चटणी खाल्ली आहे का? कढीपत्त्याची चटणी एकदा बनवलीत की 2-2.5 महिने अजिबातही खराब होत नाही. आता ही कढीपत्त्याची जी चटणी आहे ती केस गळती किंवा मग त्वचेचे आजार किंवा मग ब्लड शुगर नियंत्रित करण्यासाठी ही चटणी अत्यंत उपयोगी किंवा मग बहुगुणी अशी म्हणता येईल. चला आज आपण त्याच चटणीची रेसिपी बघणार आहोत. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग आपल्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील आणि ते तुम्ही पाहू शकताय. चला मस्त अशी ही चटणीची रेसिपी आहे, झटपट होणारी आहे आणि जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही आणि ही एकदा बनवलीत की 2-2.5 महिने अजिबातही खराब होणार नाही. मस्त आणि झटपट होणारी आणि बहुगुणकारी ही चटणीची रेसिपीला सुरुवात करूया. कढीपत्त्याची चटणीला लागणारे साहित्य बघूया. तर मी इथं घेतलेला आहे अर्धी वाटी डालवा, जी चण्याची डाल असते ना फुटाण्याची तीच, 2 चमचे घेतलेला आहेत उडदाची डाल, 1 चमचा घेतलेला आहे आमचूर पावडर, अर्धी वाटी घेतलेले आहे शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 चमचे सुकं खोबरं, 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा जिरे, 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि इथे 1 वाटी मोठी 1 वाटी मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे. फ्रेश कढीपत्ता घ्यायचा आहे, त्याला स्वच्छ असा धुवून पूर्ण त्याच्यातलं पाणी जे असतं धुतल्याच्या नंतर ते पूर्ण आपल्याला पुसून घ्यायचं आहे, कोरडा एकदम कढीपत्ता करून घ्यायचा आहे. चला आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला हे जे साहित्य आहे संपूर्ण आपण चटणीसाठी घेतलेलं ते आपल्याला अगोदर भाजून घ्यायचं आहे. तर तवा गरम करत ठेवलेला, तो तवा गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये फुटाण्याची जी आपण डाळ घेतलेली ती टाकायची आहे. अर्धी वाटी एवढी मी ते डाळ घेतलेली आहे. चांगली खमंग होईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. तर मग बघू शकताय साधारण 2-3 मिनिटांनंतरच मस्त अशी ही डाळ भाजून झालेली आहे. आणि जे आपण चटणीसाठी बाकीचे जे पदार्थ किंवा मग ही डाळ आहे ती संपूर्ण आपल्याला हे जे साहित्य आहे ते मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. आणि ते फुटाण्याची डाळ भाजताना मी अजिबात एक थेंबसुद्धा तेलाचा वापरलेला नाही आहे, कोरडीच आपल्याला ही जी डाळ आहे ती भाजून घ्यायची आहे. आता ती डाळ होती ती मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याच तव्यामध्ये आता 2 चमचे आपण उडदाची डाळ घेतलेली ती घ्यायची आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला मंद गॅसवरती खमंग आणि थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. जास्त भाजायची नाही आहे, नाहीतर कडू लागू शकते चटणी, अजिबात ती चव लागणार नाही चटणीला, त्यामुळे थोडासाच कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. ती सुद्धा मी त्याच प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे उडदाची डाळ. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत.
आता इथे आपल्याला 1 चमचा एवढं तेल वापरायचं आहे. शेंगदाणे अगोदर भाजून घ्यायचे, व्यवस्थित भाजल्याच्या नंतरच त्यामध्ये तेल टाकायचे. अगोदर तेल टाकू नका, नाहीतर व्यवस्थित असे शेंगदाणे भाजले जाणार नाही, पटकन भाजले जाते आणि खमंग शेंगदाणे भाजले जाणार नाहीत. खमंग अगोदर भाजून घ्यायचे शेंगदाणे, त्यानंतरच त्यामध्ये 1 चमचा एवढं तेल टाकायचं. रेग्युलर आपण खातो तेच तेल. आणि आपल्याला पुन्हा एकदा साधारण 5-6 सेकंद परतून घ्यायचे आहे शेंगदाणे तेलामध्ये आणि त्यांनासुद्धा एका प्लेटमध्ये काढायचं आहे. ज्या प्लेटमध्ये मी हे सर्व साहित्य काढलेलं आहे ते एकाच प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे, कारण आपल्याला पुन्हा ते एकत्रच करून वाटून घ्यायचं आहे. आता जे आपण 2 चमचे सुकं खोबरं घेतलेलं खिसलेलं ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याला आता आपल्याला तेल टाकण्याची गरज नाही आहे. आता आपण फुटाण्याची डाळ बिना तेलाची भाजलेली आहे आणि उडदाची डाळसुद्धा बिना तेलाची भाजली आहे. फक्त शेंगदाणे भाजतानाच आपण 1 चमचा एवढं तेल वापरलेलं आहे. आता हे जे आपण खोबरं भाजत आहोत ते थोडंसं भाजल्याच्या नंतर त्यामध्ये जे जिरे आपण 1 चमचा घेतलेले ते जिरे टाकायचे आहेत आणि जिरे थोडेसे तडतडेपर्यंत आपल्याला खोबरं आणि जिरे भाजून घ्यायचे आहेत. जिरे आणि खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे आणि त्याच प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता जे आपण 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत त्यासुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पण भाजताना यामध्ये अर्धा चमचा एवढं तेल टाकायचं आहे, म्हणजे व्यवस्थित अशी ह्या लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या भाजल्या जातील. तर मग बघू शकता इथं लसणाच्या पाकळ्यासुद्धा भाजून झालेल्या आहेत. तर सांगितल्याप्रमाणे आपण हे जे सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे ते मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचे किंवा मग लो फ्लेमवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अजिबात हाय फ्लेम करायची नाही आहे, नाहीतर जे आपण साहित्य जिन्नस वापरलेले आहेत ते व्यवस्थित असे खमंग भाजले जाणार नाहीत. आता त्याच तव्यामध्ये आपल्याला जो कढीपत्ता आपण घेतलेला चटणीसाठी तो घ्यायचा आहे. इथे मी एकदाच भाजून नाही घेणार, थोडा थोडा कढीपत्ता इथे भाजून घेणार आहे. आता आपल्याला थोडासा कढीपत्ता परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये 1 चमचा एवढं तेल टाकायचं आहे आणि चांगला कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता भाजताना सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती हाय फ्लेम करायची नाहीये, मंद गॅसवरती किंवा मग लो फ्लेमवरतीच आपल्याला हा कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला तेलाची आवश्यकता अजून वाटत असेल तर त्यामध्ये अजून थोडंसं तेल टाकून भाजून घेतलात तरीसुद्धा जमू शकते. चांगला कुरकुरीत होईपर्यंत इथं मी कढीपत्ता भाजून घेतलेला आहे. आता याच प्रकारे जो बाकीचा कढीपत्ता राहिलेला आहे तो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पण कढीपत्ता भाजताना आपल्याला एकदम कुरकुरीतच कढीपत्ता भाजायचा आहे, अजिबातही तो मऊ राहिला नाही पाहिजे, नाहीतर चटणी आहे ती 2 महिने काय 8 दिवससुद्धा टिकणार नाही.
आता इथे संपूर्ण कढीपत्तासुद्धा भाजून झालेला आहे आणि जे बाकीचे जिन्नस आहेत ते सुद्धा पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपल्या याला सर्व साहित्य आहे ते एकत्र करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. पण आपल्याला वाटताना पूर्ण साहित्य आहे ते थंड केल्याच्या नंतरच वाटायचं आहे. जर हे साहित्य आहे ते गरम राहिलं तर मिक्सरमध्ये वाटताना पाणी सुटण्याची शक्यता असते आणि व्यवस्थित अशी chutney बनणार नाही. आता यामध्ये 1 चमचा एवढी आमचूर पावडर टाकायची आहे आणि 2 चमचे लाल मिरची पावडर टाकायची. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता या आमचूर पावडर नसेल तुमच्याकडे तर छोटासा तुकडा चिंचेचा टाकला तरीसुद्धा जमू शकते. आणि जो आपण कढीपत्ता घेतलेला होता भाजून तो सुद्धा यामध्ये टाकायचा आहे. आणि कढीपत्ता बघू शकता एकदम मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. हाताने जरी चुरगळला तरीसुद्धा तो चुरतोय एवढा असा हा कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे सर्व मिक्सरमध्ये टाकून चांगलं असं फिरवून घ्यायचं आहे. फाईन अशी याची पूड करून घ्यायची आहे. तर मग बघू शकताय मस्त अशी इथं कढीपत्त्याची chutney तयार झालेली आहे आणि एकदम खमंग असा याचा वास सुटलेला आहे, सुवास सुटलेला आहे. तेवढीच टेस्टी किंवा मग चवदारसुद्धा ही chutney लागते. आता आपली ही chutney तयार झालेली आहे. आता याला आपण अगोदर प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे, पसरवून घ्यायची एका प्लेटमध्ये, मोठ्या ताटामध्ये. त्यानंतरच आपल्याला हवाबंद डब्यामध्ये किंवा मग काचेच्या बरणीमध्ये याला भरून ठेवायची आहे. अगोदर जर तुम्ही भरून ठेवली तर ती खराब होण्याची शक्यता असते, कारण त्यामध्ये थोडंसं गरमपणा असतो किंवा मग पाणी सुटलेलं असतं. त्यामुळे आपल्याला ही अगोदर थंड करून घ्यायची आहे किंवा मग पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. त्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. आता एकदा तुम्ही बनवून ठेवलीत की 2 महिने अजिबातही खराब होणार नाही chutney. फक्त घेताना पाण्याचा हात लागला नाही पाहिजे, ही एवढी फक्त आपल्याला याला काळजी घ्यायची आहे. तर मस्त अशी खमंग बहुगुणी कढीपत्त्याची chutney तयार झालेली आहे. आता ही कशासोबत खायची तर तुम्ही जेवताना अशीच सुद्धा घेऊ शकताय खाण्यासाठी जेवताना, नाहीतर दह्यामध्ये टाकून सुद्धा तुम्ही ही खाऊ शकताय. मस्त अशी टेस्टी ही बहुगुणी कढीपत्त्याची chutney तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आणि अशाच नवनवीन चवदार रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तसेच घरातील सदस्य, मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.